नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण असा एक पदार्थ बनवणार आहोत जो लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे आणि झटपट होणारा पदार्थ आहे. घरातल्या सगळ्या भाज्या वापरून तुम्ही बनवू शकता आणि या निमित्ताने सगळ्या भाज्या मुलांच्या पोटातही जातात. तर बघूया आपण काय काय साहित्य लागतं त्याला. ते आपण फ्लॉवर घेतला आहे पाव किलो, टोमॅटो घेतले 3 मोठे, शिमला मिर्च आपण घेतली आहे 2, बटाटे 3 घेतले आहेत मोठे आणि गाजर आपण अर्धा घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसंच आपण हिरवे वाटाणे घेतले आहेत आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे आपला, तो म्हणजे बीटरूट. सर्वप्रथम आपण सगळ्या भाज्या धुवून त्यांना कुकरमध्ये घालून आपण शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत 4 ते 5. 4 ते 5 शिट्ट्यानंतर अशा भाज्या आपल्या शिजल्या आहेत. आपण आता स्मॅशरने त्यांना बारीक करून घेऊया. आपली 1 किलोची भाजी तयार होते या प्रमाणात घेतल्यावरती. तर हे स्मॅश करून आपलं झालेलं आहे आता व्यवस्थित. आता आपण 2 ते 3 कांदे, लसूण 10 ते 15 आणि 2 इंच आलं असं एक वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता या वाटणामध्ये. तर आता आपण हे मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेऊया. अशी पेस्ट तयार झाली की आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी आपण तेल घेतलं आहे. तेलामध्ये आपण थोडंसं 1 ते 2 चमचे बटरचा वापर करायचा आहे. pav bhaji म्हटलं की त्याच्यामध्ये बटरचा वापर जेवढा जास्त होईल तेवढा त्याची टेस्ट चांगली येते. तर आता आपण जे वाटण करून घेतलं होतं कांद्याचं ते चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलही आपण थोडं जास्त वापरलेलं आहे याच्यामध्ये, चमचमीतपणा येण्यासाठी भाजीला. गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे चांगलं कांद्याला फ्राय करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण तुमच्या तिखट खाण्याच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. लाल तिखट पावडर मी 2 चमचे वापरले आहे, मोठे 2 चमचे घेतले. तसेच पावभाजी मसाला घेतलेला आहे 1 चमचा मोठा आणि आपण जिरे पावडर थोडीशी वापरणार आहोत. यामुळे खरोखर खूप छान टेस्ट येते भाजीला जिरे पावडरने. आता पुन्हा आपण परतून घेऊया तेलामध्ये.
मसाला चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण ज्या भाज्या बारीक करून घेतल्या आहेत, शिजवून स्मॅश करून घेतलेली पूर्ण भाजी आपण त्यामध्ये ओतून घेणार आहोत. आता व्यवस्थित त्यांना आपण परतून घेऊया. pav bhaji असा एक पदार्थ आहे जो तुम्ही किटी पार्टी, बर्थडे पार्टी या इव्हेंटला सुद्धा करू शकता. आता तुम्ही बघू शकता मी इथे जे पाणी आपलं उरलेलं होतं भाजी वाफवतानाचं ते मी सगळं त्यात ओतून घेतलं आहे. आणि आपला हा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट जी भाजीला टेस्ट पण आणणार आहे आणि भाजीला लाल कलरसुद्धा आणणार आहे. तुम्ही बघू शकता ओरिजिनल रेड कलर आपला आहे भाजीला आलेला बीटरूटमुळे. आपल्याला कलर टाकायची गरज नाही आहे त्यामुळे. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही शिजताना बीटरूट वापरू नका, नाहीतर तो काळा पडतो आणि मग भाजीला काळपटपणा येईल. किसून नंतरच आपण टाकायचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ त्यात टाकून घेऊयात. तसेच आपण थोडंसं बटर घेतलं आहे इथे, ते सुद्धा टाकून घेऊया. बटरमुळे चांगली ग्लेज येते पावभाजीला. थोडीशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे वरून. आता आपण पाव फ्राय करण्यासाठी थोडंसं बटर पॅनमध्ये आपण गरम करून घेतलं आहे. थोडीशी पावभाजीची भाजी आपण त्यामध्ये वापरणार आहोत आणि पावांना दोन भागांमध्ये डिवाइड करून त्याला असे प्रकारे आपण पूर्ण बटर आणि भाजीमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे कुरकुरीतपणा येईपर्यंत. खूप छान असे टेस्ट येते पावांना पण. आपण थोडं आणखीन बटर यूज करूया तिथे आणि दोन्ही साईडने पावांना चांगलं परतून घ्यायचं आहे पुन्हा. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे बघा तुम्ही बघू शकता आपण मधल्या साईडने पण भाजी पण वापरलेली आहे त्याला. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. छान अशी आपली pav bhaji तयार झालेली आहे. कांदा, लिंबू, कोथिंबीर असं आपण सर्व करून घेतलं आहे आणि आता वाफाळलेली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत उन्हाळी, तर त्यांना छोट्या मोठ्या भुकेसाठी नक्की तुम्ही भाजी करून बघा आणि एन्जॉय करा. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की pav bhaji कशी बनली होती तुमची. Thank you.